आग विश्वाला तारणारी महा
एक बहीण भावाचा विषय गातोय अंदूसाठी आणि तुम्हा सगळ्यांसाठी. आणि ते प्रेम बहीण भावाचं आयुष्यभर राहावं असं बहिणीला वाटत असतं. बहिणीचं लग्न झालं, बहीण गेली, बहीण नांदायला गेली. तिकडे गेल्यानंतर जबर बहिणीचं लग्न नवीन होतं, तर दोन चार वेळा भाऊ गेला आला. त्यानंतर येणं जाणं बंद झालं. बहिणीची गरीब परिस्थिती, भाऊ जरा मोठा होता. बहीण गरीब असल्यामुळं भाऊ त्या बहिणीच्या वाड्याला जात नव्हता. तर त्या बहिणीच्या अंतकरणाला मनाला काय वाटतं या गाण्यातून सांगतो, लक्ष असावं. प्रत्येक माता माऊलीनं ऐका, तुम्हाला पण भाऊ असतील.
की नको मला काही दादा माझ्या दादा, नको काही दादा मला सोना नाणं, तुझ्यासाठी केलं मी जीवाचं यरण. अरे नाही कसली अपेक्षा मला दादा तुझ्या घरची, पण माया नको कमी करू या भाबड्या बहिणीवरची.
म्हणून त्या बहिणीचं मन बोलत की दादा तुला वाटत असेल की मी काहीतरी मागल,
नको घमेंडी करू दादा श्रीमंती पायी, नको घमेंडी करू दादा श्रीमंती पायी.
बहीण सांगते भावाला की दादा तुला वाटत असेल की मी बहिणीकडे गेलो तर मला बहीण मागेल की दादा माझ्या घरी हे दे रे, मला ते दे रे, पण तो गैरसमज पहिलं तुझ्या डोक्यात काढून टाक. म्हणून त्या बहिणीचं मन बोलतं,
नको घमेंडी करू दादा श्रीमंती पायी, नको घमेंडी करू दादा श्रीमंती पायी, ही दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही,
दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही.
घमेंडी करू दादा श्रीमंती पायी.
माझे परमशिष्य विजय मोरे यांच्याकडून बहिणीच्या गाण्यासाठी पन्नास रुपये भेट आले माझ्याकडे.
नको घमेंडी करू दादा श्रीमंती पायी, नको घमेंडी करू दादा श्रीमंती पायी, ही दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही,
दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही. तसेच माझे परमशिष्य नात्यानं माझे मेहुणे सुद्धा, माझे शिष्य सुद्धा प्रकाश यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी बहिणीच्या गाण्यासाठी बहिणीचं प्रेम म्हणून या ठिकाणी शंभर रुपये भेटायला परच्या बरे.
ए माझ्या दादा रे, ए माझ्या दादा,
दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही. कारण त्या बहिणीला वाटत असतं की काही नको मला, माहेर किती जरी लांब असलं, माहेर. अनिल लोंढे, अनिल लोडे, अनिल रोडे चित्रपट महामंडळ सातारा यांच्याकडून देखील या ठिकाणी बहिणीच्या गाण्यासाठी शंभर रुपये मिळाले पडत्यावर. श्रीनिवास पेंढारकर लातूर, वासुदेव माझा शिष्य याच्याकडून सुद्धा या ठिकाणी बहिणीच्या प्रेमासाठी शंभर रुपये पडल्यावर.
अजय मोरे लहान भाऊ विजयचा यांच्याकडून सुद्धा बहिणीच्या प्रेमासाठी शंभर रुपये भेट आली त्यामध्ये.
माझ्या दादा दादा रे माझ्या दादा.
दिगंबर सावंत यांच्याकडून देखील या ठिकाणी बहिणीच्या प्रेमासाठी दोनशे रुपये भेट आली भरत्यामध्ये.
नको घमेंडी करू दादा, नको घमेंडी करू दादा श्रीमंती पायी, नको घमेंडी करू दादा श्रीमंती पायी, ही दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही,
दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही. लक्ष्मण ननवरे विजयचे आजोबा यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी बहिणीच्या प्रेमासाठी शंभर रुपये आले. कारण का बहिणीच्या मनाला वाटतं बहिणीच्या की माझा दादा मला बोलू नाही तर नाही बोलू.
पाहत असते दादा माहेराच्या वाऱ्याला, पाहत असते दादा माहेराच्या वाऱ्याला, मी पाहत असते दादा माहेराच्या वाऱ्याला, मी पाहत असते दादा माहेराच्या वाऱ्याला, विचारते खुशाली येणाऱ्या जाणाऱ्याला,
विचारते खुशाली येणाऱ्या जाणाऱ्याला, विचारते खुशाली येणाऱ्या जाणाऱ्याला.
पाहते मी दादा माहेराच्या वाऱ्याला, विचारते खुशाली येणाऱ्या जाणाऱ्याला,
विचारते खुशाली येणाऱ्या जाणाऱ्याला, विचारते खुशाली येणाऱ्या जाणाऱ्याला.
अरे तुझ्या आठवणीनं ए दादा माझा बंधुराया, तुझ्या आठवणीनं जीव तुटे लाई लाई, तुझ्या आठवणीनं जीव तुटे लाई लाई.
राहुलजी माने कारी यांनी सुद्धा आपल्या बहिणीच्या प्रेमासाठी शंभर रुपये आले.
तुझ्या आठवणीनं जीव तुटतो लाही लाही, ही दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही,
दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही. तुला दादा असं वाटतं की तुझी बहीण काहीतरी मागल म्हणून तू येत नाहीस माझ्या घरी, पण त्या बहिणीला फक्त इतकंच वाटत असतं.
अरे नको धन दौलत नको काही बाकी,
नको धन दौलत नको काही काही, नको धन दौलत नको काही काही. विजय निकम यांनी सुद्धा आपल्या बहिणीच्या प्रेमासाठी शंभर रुपये दिलेले आहेत. ती बहीण काय म्हणते की तुझं काही नको मला, माझ्या घरी मी दादा उपाशी बसत, पण मी माझ्या घरी सुखी आहे रे, तुझं काही नको मला.
अरे नको धन दौलत नको मला बाकी,
नको धन दौलत नको मला पाही,
नको धन दौलत नको काही बाकी,
त्या बहिणीला काय वाटतं?
नको धन दौलत नको काही बाकी, वाटे फक्त हाती तुझ्या बांधावी राखी,
वाट तुझ्या हाती फक्त बांधावी राखी, वाट फक्त तुझ्या हाती बांधावी राखी.
अरे नको धन दौलत नको मला बाकी, वाटे फक्त हाती तुझ्या बांधावी राखी,
वाटे फक्त मला हाती बांधावी राखी, वाटे फक्त मला हाती बांधावी राखी. दादा तू जर रुसलास ना, त्या बहिणीला वाटतं गौरीताई आमची लाडकी बहीण, माझी सुनबाई, माझ्या सुनबाईकडून सुद्धा या ठिकाणी माझं कौतुक म्हणून शंभर रुपये फार त्या बरे. प्रशांत नरू खंकाल ननू खंकाल यांच्याकडून देखील दोनशे रुपये आपल्या बहिणीच्या प्रेमासाठी आले. कारण का त्या बहिणीला वाटतं
नको तू हो कसा बन मी गरीब गाई,
दादा
तू नको हो कसा बर मी गरीब गाई, नको हो तू कसा बर मी भोळी गरीब गाई, ही दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही.
दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही.
मला मी असं नाही म्हणत की माझ्या सारखा आहे, माझ्या घरी महिन्याला ये, चार दिवसाला ये, मी असं सुद्धा तुला दादा म्हणत नाही रे. वर्षभर मी माझ्या दुःखामध्ये राहू शकते दादा, वर्षभर मी माझ्या दुःखामध्ये राहू वाटते, पण दोन दिवसा दोनच दिवस असेल की मला दादा तुझ्याशिवाय माझ्या नात्याला किंमत नाही, माझ्याशिवाय तुझ्या नात्याला किंमत नाही. म्हणून ती बहीण म्हणते, अपेक्षा मी करते दादा दोनच दिवसाची,
अपेक्षा मी करते दादा दोनच दिवसाची, अपेक्षा मी करते दादा दोनच दिवसाची.
फक्त एकदा रक्षाबंधन आलं आणि एकदा भाऊबीजेला दादा तुझी माझी भेट व्हावी, इतकंच मी तुला मागते. म्हणून ती बहीण म्हणते, अरे अपेक्षा मी करते दादा दोनच दिवसाची,
अपेक्षा मी करते दादा दोनच दिवसाची, अपेक्षा मी करते दादा दोनच दिवसाची,
अपेक्षा मी करते दादा दोनच दिवसाची. काय म्हणते बहीण? अपेक्षा मी करते दादा दोनच दिवसाची, भोळी भाबडी मी बहीण विलासाची,
भोळी भाबडी बहीण विलासाची, भोळी भाबडी बहीण बहीण विलासाची.
साजन चंदन गुण बहिणीचा गाई, साजन चंदन, साजन चंदन गुण बहिणीचा गाई, साजन चंदन गुण बहिणीचा गाई. ही ताई तुला रे काही मागणार नाही, ताई तुला रे काही मागणार नाही,
दुबळी बहीण तुला मागणार नाही, दुबळी बहीण तुला मागणार नाही, बहीण ताई मागणार नाही.
दुबळी माऊली जाधव सोलापूर यांच्याकडून देखील या ठिकाणी आपल्या बहिणीच्या प्रेमासाठी शंभर रुपयाला पडताय बरं. ए माझ्या दादा, दादा रे, माझ्या दादा रे, माझ्या दादा, नको घमेंडी
दादा श्रीमंती पायी, नको घमेंडी करू दादा श्रीमंती पायी, ही दुबळी बहीण काही मागेना, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही, बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही, दुबळी बहीण काही मागणार नाही.